आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, पण केंद्र सरकारनी परवा 11 तारखेला महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती होती आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या दोन जयंतीच्या दरम्यान 11 ते 14 कोरोना लसींचा महोत्सव साजरा करा असं केंद्र सरकारने आवाहन केलं आहे. एकीकडे लोक मरत आहे आणि दुसरीकडे केंद्र सरकार लसींचा महोत्सव साजरा करा असं आवाहन करते. यावरून हे सरकार किती निष्ठुर आहे हे निदर्शनास येते. त्यामुळे या सरकारने आवाहन केलं आहे लसीकरण महोत्सव साजरा करण्याचं, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने इथे जमलेलो आहोत आणि आम्ही मोदी सरकारचा निषेध करतो, कारण महाराष्ट्रासारख्या राज्याला त्यांनी जे लसींचा पुरवठा केला तो कमी होता. महाराष्ट्रासारख्या राज्याला 1 कोटी 6 लाख एवढ्या लसींची महिन्याला गरज असताना केंद्र सरकार लसींचा पुरवठा कमी करत आहे आणि महाराष्ट्रावर अन्याय करत आहे. या उलट महाराष्ट्रापेक्षा कमी लोकसंख्या ज्या राज्यांची आहे, गुजरात आणि उत्तर प्रदेश, त्या ठिकाणी अधिक लसींचा पुरवठा करत आहे, पण महाराष्ट्रावर सातत्याने अन्याय होत आहे. म्हणून आम्ही मोदी सरकारचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. आणि यानंतर जर महाराष्ट्र सरकारसोबत अशीच पक्ष भेदाभेदाची वागणूक जर मोदी सरकारने केली तर त्याविरोधात सुद्धा काँग्रेस निदर्शने आणि आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.